देशातील सर्वच महिला वर्गाची प्रतिष्ठा जोपासली जावी हीच खरी समाजातील सर्वच घटकांची नैतिक जबाबदारी असल्याचं प्रतिपादन पुण्यातील सर परशुराम भाऊ महाविद्यालयातील राज्यशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर संजोत आपटे यांनी केलंय. गुणवत्ता सुधार योजनेअंतर्गत तळेगाव ढमढेरे येथील शिक्षण प्रसारक मंडळाचे साहेबराव शंकरराव ढमढेरे महाविद्यालय आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या महिला सबलीकरण व सक्षमीकरण कार्यशाळेत प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर आपटे बोलत होत्या. शिक्षण प्रसारक मंडळ आणि विद्या सहकारी बँकेचे संचालक महेश बापू ढमढेरे कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी होते. शिक्रापूर येथील डॉक्टर जयश्री कवारके पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अर्जुन मुसवाडे, उपप्राचार्य डॉक्टर पराग चौधरी, कार्यशाळेच्या समन्वयक प्राध्यापक अश्विनी पवार आदी याप्रसंगी उपस्थित होते. कार्यशाळेत बोलताना डॉक्टर संजोत आपटे पुढे म्हणाल्या, ग्रामीण भागातील विद्यार्थिनींची गरज ओळखून आवश्यक उपक्रम राबवण्यात पुणे विद्यापीठ पुढाकार घेत आहे, ही कौतुकास्पद बाब आहे. समाजाच्या सर्व क्षेत्रात आज महिला वर्ग क्षमतेनं काम करत आहे. कार्यशाळेत महिलांच्या आरोग्य समस्यांविषयी मार्गदर्शन करताना डॉक्टर जयश्री कवारखे पाटील म्हणाल्या, सर्व क्षेत्रांमध्ये देशातील समस्त महिला वर्ग कोणतीही जबाबदारी घेण्यासाठी सदैव तत्पर असतात. घर, संसार, मुले बाळे यांसह स्वतःचा उद्योग, व्यवसाय, नोकरी सांभाळत असताना महिला आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळे आजच्या परिस्थितीत उत्तम आरोग्य जपणं हीच महिलांच्या यशस्वीतेची खरी गुल्लू गुरुकिल्ली असल्याचं डॉक्टर कवारके यांनी सांगितलंय. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना महेशबापू ढमढेरे म्हणाले, देशाच्या प्रगतीमध्ये आणि सामाजिक उन्नतीसाठी महिला वर्ग खंबीरपणे पुढे येत आहेत, याचा आपला सर्वांना सार्थ अभिमान आहे. प्रधानमंत्री, राष्ट्रपती, मुख्यमंत्री यांसह संरक्षण व इतरही बऱ्याच क्षेत्रांमध्ये महिलांनी आपलं कर्तृत्व सिद्ध केलंय. त्यामुळे सामाजिक व्यवस्थेमध्ये स्त्री पुरुष समानता हीच खरी मानवता असल्याचं महेशबापू ढमढेरे यांनी यावेळी सांगितले. महाविद्यालयाचे प्राचार्य व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या भूगोल अभ्यासक मंडळाचे विद्यमान अध्यक्ष डॉक्टर अर्जुन मुसमाडे यांनी स्वागत केले. कार्यशाळेच्या समन्वयक प्राध्यापक अश्विनी पवार यांनी प्रास्ताविक केले. प्राध्यापक कांचन गायकवाड यांनी सूत्रसंचालन केले. प्राध्यापक सारिका जेधे यांनी आभार मानले. कार्यशाळेत एकूण एकशे सात विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवला.